नमस्कार, मी सौ अश्विनी गणेश म्हारोळकर, राहणार छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. मी आज आपणासमोर परीक्षा या विषयावर मला सुचलेल्या काही ओळी सादर करणार आहे. जसजशी परीक्षा जवळ येते तसतसं काही विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो. अभ्यासाची सुरुवात कशी करावी तेच त्यांना कळेनासं होतं. तर असा गोंधळ उडालेल्या विद्यार्थ्यांच्या नजरेतून मी इथे व्यक्त होण्याचा प्रयत्न करत आहे. तत्पूर्वी Adhunik Kesariने महाराष्ट्राचा महाकवी ह्या स्पर्धेत मला कविता सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. तर माझ्या कवितेचे शीर्षक आहे, परिक्षेचा हंगाम सुरू झाला. परिक्षेचा हंगाम सुरू झाला, परिक्षेचा हंगाम सुरू झाला. सुरुवात केली मी अभ्यासाला, सुरुवात केली मी अभ्यासाला. मराठी म्हणे मी माय बोली, मराठी म्हणे मी माय बोली. माझी सुरुवात तू अजून नाही केली, माझी सुरुवात तू अजून नाही केली. हिंदी आले ठसक्यात, हिंदी आले ठसक्यात. हळूच सांगे माझ्या कानात, हळूच सांगे माझ्या कानात. मला आहे राष्ट्रभाषेचा मान, मला आहे राष्ट्रभाषेचा मान. परीक्षेत भोपळा घेऊन, परीक्षेत भोपळा घेऊन करू नको तू माझा अपमान, करू नको तू माझा अपमान. तेवढ्यात इंग्लिश आले, तेवढ्यात इंग्लिश आले. कानात माझ्या कुजबुजले, कानात माझ्या कुजबुजले. इंग्रजी भाषेचे तू घे ज्ञान, इंग्रजी भाषेचे तू घे ज्ञान. मी वाढवीन तुझी शान, मी वाढवीन तुझी शान. संवादाचे माध्यम म्हणून जगभर मलाच मान, संवादाचे माध्यम म्हणून जगभर मलाच मान. विज्ञान म्हणे माझी तुला भलतीच आवड, विज्ञान म्हणे माझी तुला भलतीच आवड. आणि माझ्याचसाठी तुला नाही का सवड, आणि माझ्याचसाठी तुला नाही का सवड. गणित आले धूम धडाक्यात धावत पळत, गणित आले धूम धडाक्यात धावत पळत. वजाबाकी बेरीज करत करत, वजाबाकी बेरीज करत करत. इतिहास म्हणे मी नेई तुला शूरवीरांच्या दुनियेत, इतिहास म्हणे मी नेई तुला शूरवीरांच्या दुनियेत. वीर गीत गात तू ये माझ्या समवेत, वीर गीत गात तू ये माझ्या समवेत. भूगोलही आले डोलत डोलत, भूगोलही आले डोलत डोलत. आणि मला म्हणे थाटात, आणि मला म्हणे थाटात. मी फिरवतो तुला जगभर, मी फिरवतो तुला जगभर. हे सारं सोड, हे सारं सोड. अन माझाच अभ्यास आधी कर, अन माझाच अभ्यास आधी कर.
ह्या साऱ्यांनी माझा गोंधळ झाला, ह्या साऱ्यांनी माझा गोंधळ झाला. कशी करू सुरुवात अभ्यासाला कळेना मला, कशी करू सुरुवात अभ्यासाला कळेना मला. संपूर्ण कविता ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.